नमस्कार शेतकरी मित्रांनो, SHRIHARI.DRAGON.FRUIT.FARM तुम्हा सर्वांचं मी श्रीकांत सामचे सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण याच आपल्या ड्रॅगन फ्रूटच्या बागेमध्ये कोणकोणत्या समस्या आहे यावर चर्चा करणार आहात. त्याच्यातले आपल्या एक शेतकरी मित्राचा प्रश्न होता की आपल्या ड्रॅगन फ्रूटचे जे फळ आहे त्यावर मुंग्यांचा अटॅक होतो किंवा त्याचा जो ड्रॅगन फ्रूटचा वाढीचा शेंडा असतो त्यावर मुंग्यांचा अटॅक होतो. तर आपण या विषयावर आज चर्चा करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम महत्त्वाची गोष्ट काय आहे की आपल्या ड्रॅगन फ्रूटमध्ये मुंग्यांचा अटॅक का होतो किंवा त्यापासून आपल्याला काय परिणाम होतात, पहिले आपण हे जाणून घेऊया. त्यानंतर आपण त्याच्यावर काय उपाय करू शकतो आपण हे पाहूया. सर्वप्रथम जो ड्रॅगन फ्रूटचा जे फ्रूट असतं किंवा शेंडा असतो त्यावर मुंग्यांचा अटॅक का होतो, तर प्रथम विचार केला तर आपल्याला जो हा जो आपला ड्रॅगन फ्रूटचा नवीन जो वाढीचा नवीन जो शेंडा असतो ना त्यावर काय असतं, एक थोडासा लवचिकपणा असतो, असा चिकटपणा असल्यामुळे ते चिकटपणा असल्यामुळे ते चिकटपणा खाण्यासाठी मुंग्या येत असतात. आपलं ड्रॅगन फ्रूटला त्यावर काही असा परिणाम होत नाही, पण एक थोडासा ते जागा अशी जो शेंडा असतो तो खुरदडल्यावानी होतो त्यामुळं. आणि एक जर फळावर जर पाहिलं तर फळावर बी अशाच प्रकारचा एक चिकटपणा पण असतो. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट काय, जर तुमच्या फ्रूटवर जर थोडासा मावा वगैरे काही जरा थोडासा असेल तर तो मावा खाण्यासाठी मुंग्या येत असतात. प्रत्येक झाडाला नुकसान मुंग्यांचं काहीच नाही, फक्त मुंग्या आपल्याला काही तर त्यांचं अन्न शोधत असतात. ते अन्न शोधता शोधता त्यांना मावा किंवा समजा जे चिकटपणा असतो आपल्या शेंड्यावर किंवा फळावर तो खाण्यासाठी तो मुंग्या येत असतात. तर मित्रांनो, तर आपल्याला ह्या मुंग्यांपासून जो ड्रॅगन फ्रूटला थोडाफार जो अटॅक होतो त्याच्यासाठी उपाययोजना काय करता येईल आपण त्याच्यावर पण आपण थोडंसं चर्चा करूया. तर शेतकरी मित्रांनो, प्रथम आपल्याला एक आपण काय करू शकतो, मुंग्या समजा जर तुम्हाला फळावर किंवा झाडावर जर वाटल्या तर ते प्रथम काय करायचं, आपला जो पोल जो आहे आपल्या झाडाचा पहिला जो ज्यापाशी आपण जो रोपं लावलेलं असेल पोलजवळ आपण एक थायमेट असेल ते पण टाकू शकता. असं गोल रिंगण करून समजा पोलजवळ जर थायमेट टाकला तरी पण त्याचा प्रादुर्भाव कमी होतो. किंवा मग BSC powder असेल तर ते टाकले तरी चालते. पण एक काम करताना फक्त जास्त प्रमाणात वापरणं, कारण आपल्याला त्याचा परिणाम आपल्याला खाली त्याच्यावर पण होऊ शकतो. त्यामुळे टाकताना जास्त वापरायची गरज नाही, एक 10 ते 15 ग्रॅम आपण प्रतिपोल आपण टाकू शकतो. आणि दुसरा उपाय जर म्हटला तर दुसरा उपाय हा आहे की आपण एखादी साधं कीटकनाशक असेल किंवा मग क्लोरो असेल किंवा मोनोसेल रोगर, या सगळे एकदम साधे साधे जे फवारणी आहेत आपण एक त्याचा एक स्प्रे घेऊ शकतो. स्प्रे घेताना त्याच्यात एक बुरशीनाशक पण वापरा, म्हणजे आपल्याला चांगला रिझल्ट येईल. आणि मुंग्यांचा असा उपाय असा नाही की लगेच एक आता समजा एक फवारणी केली किंवा आपण हे टाकलं लगेच कायमच्याच नाहीशा होईल असं नाही, पण ते कालांतरानं समजा एक 15-20 दिवसातून आपण एक फवारणी केली त्यामध्ये पण ते ऑटोमॅटिक कंट्रोल होत असतात. कारण मुंग्यांचा अटॅक असा खूप असा अटॅक नसतो, थोडासा प्रमाणात असतो. तर त्या त्या मेन गोष्ट अशी समजा त्या मुंग्यांचा झाडावर ड्रॅगन फ्रूटला आपल्याला असं जास्त काही दुष्परिणाम नाही आहे. त्यामुळे लईच पूर्ण असं एकदा विचार पूर्ण मुंग्या 100% मेल्याच पाहिजे असं काही नाही. त्यामुळे थोडासा जो उपाय केला तर भरपूर होतो.
तर शेतकरी मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असतील तर असेच कमेंट्समध्ये सांगा, त्यावर मी पुन्हा एखादा व्हिडिओ बनवून त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.